हा बोला.
कामाला गेलो मी, साडेचारशे रुपये रोजानी आज.
जावई बाबा बाबा,
हं. उद्यापासून मी जाणार आहे.
असं आहे का? आज तुम्ही पहिलेच भिकारी तर सुपरवायझर काय काय सांगता तुम्हाला?
सुपरवायझर झालोय मी. केलं मला सुपरवायझर त्यांनी पहिल्या दिवशी. म्हणले तू सुपरवायझर लय, म्हणले तुझ्या हातात म्हणजे का कष्टाळू माणूस आहे तू.
हा कसलो तुम्ही कसलो मानलं ना तुम्हाला.
हो मला म्हणले ते. आणि मग
आज तुमच्या असं हे बी उच्चारण होणार नाही काय.
नाव ठेवू नका मला, मला तुम्ही आशीर्वाद द्या.
कसा आशीर्वाद? ह्याचा आशीर्वाद.
मी त्या बिल्डिंगचा मा- त्या बिल्डिंगचा मालक व्हावा म्हणून आशीर्वाद द्या.
हा जा द्या सोडून. तुम्ही काय करू शकत नाही, काय तुम्ही बोलू शकत नाही.
कसं काय?
किती गॅरंटी तुम्ही हेल्मेट ते घालणार मला नाही पडलं.
अहो पहिल्या दिवशी मला सरने हेल्मेट दिलंय पहिल्याच दिवशी, आणि असं बिल्डिंगच्या खाली आस्था म्हणले बिल्डिंगच्या खाली.
आता हे ह्या बघा, हे ज्याला झोपायचं आहे त्याला झोपा. मी झोपणारा माणूस नाही. मला मागले मला घंटा लागतो, त्यामुळे मी झोपत नाही तुमच्याकडे.
तर मग मला आशीर्वाद द्या फक्त.
काय नाही, मला आशीर्वाद नाही, काय नाही. तुम्ही नोकरी लागले नाही नाही.
काय म्हणा, अरे काय आत्ताच काम करून आलोय मी.
अहो जाऊ द्या सोडून, काय मला मला घालवतं का?
नाही तुम्हाला काल काढू
हा मग काय ते हेल्मेट आणलं असं शंभर पन्नास रुपयाचे.
ते तुम्ही तर मला समजा आता पाचशे रुपये द्या, माझे पगार झाले का?
काय काय मी रुपये देऊ शकत नाही भाऊ.
पगार झाले का?
नाही, माझे देणं होत नाही आणि घेणं
अहो, मला नका देऊ पण लेकीसाठी तर द्या.
लेकीसाठी देत नाही. या बघ हा कोणाचे लेकीचा बाप तर ते लेकीला बघून गेलं नाही.
बाप आहेत का कोण आहे तुम्ही? बाप आहेत का कोण आहे तुम्ही लेकीचे? हा, मग तिला पाचशे रुपये देऊ शकत नाही का तुम्ही?
नाही देऊ शकत, रुपये देत नाही तिच्या हातात.
हा, मग काय नुसतं अं, हे करलेले हा बघा हे तुझी इज्जत.
नाही नाही, रुपये देणार नाही तिला,
हम्म.
पाचशे रुपये देऊ शकत नाही ते?
नाही देणार म्हणून मी. आज तुम्ही काय करता तिकडंच आमचे माय घालून लावता.
काय तू काय केलंय?
काय पैसे
ते पाचशे रुपये देत नाहीत आपल्याला इथं राहायचं नाही. चला
जा
अर,
चला
जा, निघा निघा
आ, थांब ए, क्रोध को पालना
चला.
निघा निघा.
नाही नाही चला. ते पाचशे
रागाला आवर घाल,
एवढं काय एवढं नाही, नका
रुपये देत नाहीत आपल्याला इथं राहायचं नाही. चला.
रागाला आवर घाल.
राहू, नका राहू, काय अडचण
नाही नाही मामा,
बघा ते नका
नाही,
थांब ए, दोन मिनिट,
राहू म्हणते. चला चला तुम्ही चला पहिलं.
नका राहू, जा.
एक मिनिट एक मिनिट थांब मामा.
हा जा.
तुझ्याकडे नाही दिले तरी गम नाही, माझी उद्या पगार होणार.
हा कायची पगार होते?
तुम्हाला पाहिजे का काही?
आ कोणाची त्याच काढले, कोणाला काढले.
तुम्हाला पाहिजे काही?
काय म्हणणार काय तुमचं?
तुम्हाला हजार दोन हजार पाहिजे का सांगा.
रुपया नको. ए म्हणणार रुपया नको.
हा, लागले तर मला फोन करा,
हा ते काय करा बोललं ते माझ्या
तिला देतो, पण तुम्हाला लागले तर फोन लावा मला.
मला नाही, मला नाही पाहिजे ते.
तुम्हाला पैसे लागले तर फोन करा.
नाही नाही, मला नाही पाहिजे.
तुम्हाला देतो हजार पाचशे हजार पाचशे पगार.
अहो मला नगच रुपये.
साडेसात हजार पगार होणार आहे माझे उद्या.
हा घ्या घ्या त्यांचं.
तुम्हाला लागले तर सांगा. काय साडेसात हजार पगार होणार आहे म्हणा.
हो मला माहिती आहे सगळं, ते नको सांगू.
तुम्हाला लागले पैसे तर सांगा.
मला नाहीच लागत, मला काय गरजच नाही. माझे पैसे पैसे भरपूर आहेत, त्यामुळं काय टेन्शन नाही.
मग द्या की त्यातले पाचशे, त्यातले पाचशे द्या की मग.
कोण हे आज तुम्हाला साडेसात हजार रुपये उद्या पगार यायला मग उद्या आली तर मग मला काय करायचंय?
मग उद्या येणार आहे म्हणून म्हणलो आज संध्याकाळी लागायला मला.
तुम्ही तुमचा पगार निभा ना, माझ्या काल मागायला आले.
मग मग उगाच चेष्टा केली मला नका बी तुमचे पैसे होय.
हा मी देणारच नाही.
<laughs> सांग साडेसात हजार येणार माझे उद्या.
अहो मी देणार नाही, हे देणार
तुम्हाला लागले तर मला फोन करा, मी तुम्हाला देतो पैसे. हा
नाही. नाही मी नाही देणार.
तुला म्हातारं कसलं आहे बा?
कसलं ते त्याला म्हणते इथून तर. हं?
नाही नाही नाराज होईत नाहीस.